Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी वामन भाऊ भोदे, राष्ट्रीय समाज पक्ष अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख. आज आमचे मित्र साहेबराव रासकर यांनी जलजीवन योजनेच्या कामाच्या संदर्भामध्ये त्या कामाची चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चाललेलं काम, जे पाईपलाईन त्या ठिकाणी गाडलेलं आहे, ते पाईपलाईन नियमाच्या अनुसार त्या ठिकाणी तीन फूट गाडावी लागते, पण वस्तुस्थिती अशी की बेड न करता त्या ठिकाणी तीन फुटाच्या वरती गाडलेली आहे. म्हणजे जो कामाचा दर्जा पाहिजे किंवा क्वालिटी पाहिजे ती कामाची क्वालिटी कसल्याच पद्धतीची त्या ठिकाणी दिसत नाही. आणि अधिकारी असतील, त्या ठिकाणी ठेकेदार असतील, या सगळ्यांनी मिळून त्या कामामध्ये प्रचंड अशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. म्हणून त्या कामाच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्या कामाला वाचा फुटली पाहिजे. आणि हा जो काय पैसा आहे हा पैसा सर्वसामान्य जनतेचा आहे, गोरगरीब जनतेचा आहे. ज्या कष्ट करून जो पैसा त्या ठिकाणी गव्हर्नमेंटकडे जातो कराच्या रूपामधून, तो पैसा सर्वसामान्य जनतेचा आहे. त्या पैशाचा उपयोग योग्य पद्धतीने झाला पाहिजे, कामाला क्वालिटी असली पाहिजे, दर्जा असला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आमचे मित्र साहेबराव रासकर या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि साहेबराव रासकर या श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक तळमळीने तळतळीने कुठेतरी एक चांगल्या पद्धतीचं काम करतात. या अशा कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्ही साहेबराव रासकरांना विनंती करतो, तुमचं जे काही म्हणणं असेल आपण या ठिकाणी मीडियाच्या समोर मांडावं.
नमस्कार, मी साहेबराव रासकर. आज खऱ्या अर्थानं उपोषणाला बसण्याचं एकच का कारण आहे की गेल्या महिनाभरामध्ये म्हणजे जलजीवन मिशन अंतर्गत काम चा कोकणगाव या ठिकाणी काम चालू होतं. एक दोन वर्षापासून कोट्यावधी रुपये निधी मंजूर झालेला आहे. को कोकणगावच्या ग्रामपंचायतच्या उपसरपंचाचा मनमानी कारभार, सरपंचावरती महिला सरपंच असल्यामुळे एक दबाव तंत्र वापरण्याचं काम खऱ्या अर्थानं चालू आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ग्रामस्थांच्या ग्रामसभेतून एक ठराव घेतला की जलजीवनचा उद्भव कुठून तयार होतो, ते जलजन जीवनच्या उद्भवासाठी आधी पा मा भूमी परीक्षण करावं लागतं, ते प केलेलं नाही. आणि उद्भव कुठे आहे, उद विहीर खोदलेली नाही, टाकीसुद्धा बांधलेली नाही, परंतु उपसरपंच आणि ठेकेदाराचे शेखर साळुंके यांनी जे यांचे जे संस्थेवरती काम घेतलेले आहे ते उपसरपंच आणि शेजारील गावात गावातला एक ठेकेदार दरेकर म्हणून करत आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी इतकं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. जी पाईपलाईन आहे ती तीन फूट तर कुठंच गेलेली नाही. कोकणगावचा भाग अतिशय माळरान असल्यामुळं इंजिनियरने इस्टिमेट करताना त्या पाईपलाईनची तीन फूट खोली गेली पाहिजेत, त्यावरती सहा इंचाचा लेअर हा बेडचा असतो, तो बेडचा करावा लागतो, नंतर पाईपलाईन करावं लागते, नंतर त्याच्यावरती मऊ माती टाकून मग खरपण ढकलावं लागत असतं. यापैकी ठेकेदारांनी कुठलंही केलेलं नाही. खऱ्या अर्थानं त्यांना या जलजीवनमधून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून आपले खिसे भरायचे आहे. मागच्या काही कालावधीमध्ये या उपसरपंचांनी आणि त्यांच्या बॉडींनी विखे पुत्र पितापुत्राच्या माध्यमातून, ज्ञानेश्वर विखेच्या माध्यमातून एक अँटी करप्शन महिला सरपंचावरती गैरकृत्य करून लादण्यात आले. बळच पैसे त्यांच्या अंगावरती फेकून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या अटकेच्या माध्यमातून त्यांना अपात्र करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून त्या त्याचा प्रस्तावसुद्धा शिवोकडून विभागीय आयुक्तांकडे गेलेला आहे. विभागीय आयुक्तांपुढे त्याची सुनावणी चालू आहे. ती सुनावणी त्यांना अपात्र करून उपसरपंचांना स्वतःकडे हे अधिकार घ्यायचे आहेत आणि स्वतःकडे अधिकार घेऊन सर्व जलजीवनचं बिलं कागदोपत्री काढायचा त्यांचा घाट आहे असं निदर्शनात आलं आहे. माझ्याकडे मी वेळोवेळी त्या कामाची पाहणी केलेली आहे. हे काम रात्रीचं केलेलं आहे, त्याच्याकडे माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आहे. ह्या फुटेजच्या माध्यमातून मी पाणी पुरवठ्या पुरवठ्याचे ग्रामीण उपअभियंता श्रीगोंदा तसे श्रीगोंदा पंचायत समितीमध्ये यांना अनेक वेळा फोन केले, परंतु ठेकेदार आणि ह्यांचं मिलीभगत असल्यामुळे त्यांनी कसलाही मला रिस्पॉन्स दिलेला नाही. मी पंधरा दिवसापूर्वी शिवोंना पत्र दिलं, बीडीओंना पत्र दिलं, ग्रामीण पारो पाणीपुरवठा विभागाला सन्मान्य गणेश भोसले साहेब यांनासुद्धा पत्र दिलं, पण त्यांनी कसलीही दखल घेतलेली नाही. माझं एकच मत आहे की शिवोंनी याची दखल घेऊन एक चौकशी समिती नेमावा आणि त्या चौकशी समितीचा नेमून जिथं जिथं कुठं असेल मी दाखवेल तिथं उकरावं, तिथं जर बेड निघलं तर मी पदर खर्च द्यायला तयार आहे. परंतु वस्तुस्थिती आहे कुठल्या पाईपलाईनीला कुठेच त्यांनी बेड केलेलं नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही पाईपलाईन उकरून पुन्हा दुसरी पाईपलाईन टाकावा असं माझं मत आहे. असं शिवणनी मला लेखी पत्र द्यावा. जर मला लेखी पत्र देऊन त्यांनी समाधानकारक मला उत्तर दिलं नाही तर याच्या पुढची लढाई विभागीय आयुक्तांकडे असणार आहे, त्यांच्या कोर्टात असेल. आणि त्यानंतरही जर मला नाही रिस्पॉन्स मिळाला प्रशासनाचा तर मी ठेकेदार असतील, शेखर साळुंके असतील आणि हे दोन ठेकेदार असतील यांच्यावरती मी स्वतंत्र कॅव्हेट याचिका दाखल करणार आहे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.